तर आज आपण बनवणार आहोत भोपळ्याचे काप. तर हे काप करण्यासाठी हा लाल भोपळा घेतलेला आहे, जो मी साफ करून धुवून घेतला आहे. आता याचे मी बारीक बारीक काप करून घेते आणि दाखवते तुम्हाला. आणि हे आपल्याला काप तव्यावर परतून घ्यायचे आहेत. तर आपण याच्यात सुके मसाले टाकणार आहोत. तर मी आता इथे टाकलेला आहे लाल तिखट, त्याच्यानंतर टाकली आहे हळद, मीठ, गरम मसाला, थोडंसं लिंबू, थोडंसं आमचूर पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि हे करूया मिक्स. आता याला आपण तव्यावर शॅलो फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे आपले भोपळ्याचे काप तयार आहेत. एकदम साधे आणि सोपे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. नक्कीच ट्राय करून बघा. आणि आमचे हे तळता तळताच खाऊन पण झाले होते, हे शेवटचे राहिलेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली हे नक्कीच कमेंटमध्ये. Thank you so much for watching.